मंडळी, फक्त चार खजूर दररोज आणि दवाखाना विसरून जा, दवाखान्यात जाण्याची तुम्हाला आवश्यकता लागणार नाही. होय मंडळी, खजुरात असलेल्या गुणधर्मामुळे त्याला पूर्ण आहार म्हणतात. अनेक पोषक गुणधर्मामुळे हे फळ उपवासात देखील वापरलं जातं. खजुराबद्दल उष्ण असल्याचा एक चुकीचा समज आहे, परंतु आयुर्वेदाच्या मतानुसार तो पदार्थ शीतल असलेला आहे. खजुराचे गुण जर आपण बघितले तर तो मधुर, पौष्टिक, बलवर्धक, श्रमहारक, पित्तशामक, वीर्यवर्धक आणि शीतल गुणधर्मवाला आहे. यात जीवनसत्व, प्रथिनं, फायबर, कार्बोहायड्रेट आणि शर्करा असल्यामुळे त्याला संपूर्ण आहार संबोधलं जातं. खजुरात काय घटक आहेत? मिनरल्स आहे, कॅल्शियम आहे, लोह आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, जस्त आहे, सोडियम आहे, जीवनसत्व, vitamin B six, vitamin A, vitamin K, niacin, riboflavin, thiamine इत्यादी घटक असतात. आणि मंडळी, मग मी तुम्हाला सांगितलेल्या घटकात राहिलं काय? सगळ्या प्रकारचे घटक या खजुरामध्ये आहे, म्हणूनच मंडळी याला संपूर्ण आहार म्हटलं जातं. आता खजूर खाण्याचे काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. वातपित्त शमक वात आणि पित्त कमी करणारं, बलशक्ती प्रदान करतं, बद्धकोष्ठतेची समस्या तुम्हाला असेल तर ती दूर करतं, हृदयाचं आरोग्य सुधारतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यामध्ये हे खजूर मदत करतात, तुमच्या हाडांचं आरोग्य देखील सुधारतं, रक्तदाब तुमचा नियंत्रित ठेवण्यात मदत होते. स्त्री आणि पुरुष दोघांचीही लैंगिक शक्ती या खजुरामुळे वाढते. मेंदूच्या आरोग्यास प्रोत्साहन दिलं जातं. तुमचा थकवा, अशक्तपणा दूर होतो. अशक्तपणासाठी अत्यंत सर्वोत्तम खजूर मानले जातात आणि डॉक्टर देखील तुम्हाला याचा सल्ला देतात. वजन वाढण्यास प्रोत्साहन देणारी खजूर, त्याचबरोबर वजन आटोक्यात आणण्यासाठी देखील खजुराचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. मूळव्याध प्रतिबंधासाठी देखील खजूर अत्यंत चांगली आहे. तुमच्या शरीरावर सूज असेल तर त्याला प्रतिबंध करण्यासाठी देखील खजूर उपयोगी पडते. निरोगी गर्भधारणेसाठी देखील खर फायदेशीर आहे, त्यामुळे गर्भवतीला नेहमी खजूर खाण्याचा सल्ला दिला जातो. तुमच्या त्वचेसाठी आणि केसांसाठी सर्वोत्तम खजूर आहे. आतड्यासंबंधीच्या समस्या असतील, रात आंधळेपणाची समस्या रोखण्यासाठी देखील खजूर प्रभावी आहेत. आहारातील साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल तर नैसर्गिक प्रकारची साखर खाण्यासाठी खजुराचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर खजुरातून शरीराला पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर, मॅग्नीज, लोह ही जी खनिजं मिळतात, हे जीवनसत्व मिळतात. याच्यामुळे अनेक प्रकारचा थकवा, तुमचं मेटाबॉलिझम सगळ्यामध्ये चांगला फरक पडत असतो. त्याचबरोबर खजुरात असलेल्या फ्लेनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंटमुळं मधुमेह, अल्झायमर आणि कर्करोगाचा धोका देखील कमी होतो.
खजुरात असलेल्या कॅरोटोनाइड या अँटीऑक्सिडंट्समुळे हृदयाचं आणि डोळ्याचं आरोग्य तुमचं चांगलं राहतं. खजुराचा फायदा मेंदू विकासासाठी होतो. खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो आणि म्हणून खजूर खाल्ल्यानं रक्तातील साखर लगेच नाही वाढत. साखर नियंत्रित ठेवण्यास त्याचा फायदा होतो. खजुरामध्ये असलेल्या कॅल्शियम आणि फॉस्फरसचा फायदा हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी होतो. हाडं मजबूत ठेवण्यासाठी खजुराचा उपयोग केला जातो. खजूर नियमित खाल्ल्यानं हाडांच्या विकाराचा धोका टळतो. नियमित खजूर खाल्ल्यानं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, ॲनिमियाचा तुमचा धोका देखील टळतो.